नमस्कार, आपण पाहताय MG news Maharashtra. MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे जीएसटीची. जीएसटी 28% आणि 12%चा स्लॅब बंद होणार आहे. 12 टक्क्यावरून 5% हा जीएसटीचा स्लॅब आलेले आहे. त्याच्यामध्ये काय कमी होणार आहे? रेडीमेड कपडे, चपला, बूट, प्रिंटिंग स्टेशनरी, घरगुती वापरायच्या वस्तू, ह्या वस्तू हे कमी होणार आहेत. आणि तसेच 28 टक्क्यावरून 18 टक्क्यावर काय वस्तू कमी होणार आहेत आणि ते कोणत्या वस्तू कमी होणार आहेत? दुचाकी, चार चाकी वाहन, cement, building material, fridge, washing machine आणि TV, AC ह्या सर्व वस्तू कमी होणार आहेत. 5 आणि 12% हा स्लॅब राहणार आहे आणि ज्या वस्तू कमी झालेल्या आहेत ते 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. ही आहे जीएसटीची सर्वात मोठी बातमी आहे. आता ह्याच्यावर केंद्र सरकारचा जवळपास नाही म्हणजे 47,000 कोटीचा हा बोजा बसणार आहे. हे जीएसटी काउन्सिलमध्ये हे मांडण्यात आलेले आहे. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि लाईक करत जावा आणि शेअर करत जावा. आता ज्या ज्या वस्तू कमी झालेल्या आहेत ते वस्तू 22 सप्टेंबरपासून हा लागू होणार आहेत.